तर नमस्कार भाऊ, आज जुळलेले आपल्यासोबत गोपाल भाऊ, विदर्भाचे रील स्टार आहे ते.
तर भाऊ, यांना आपण यांच्या जीवनातले काही रील स्टार कसे काय बनले हे सर्व विचारून घेऊ.
तर सांगा भाऊ.
तर सांगा भाऊ.
तर दोघंही जण राजे तुम्ही सारखे एक एक जण विचारा मला.
हा, सांगा भाऊ.
अं, तर नमस्कार, मी गोपाल मुंडे. तर जसं भाऊना आपला परिचय दिलेला आहे, तर आपण रील स्टार आहो. तर आता बरेचसे माझ्या जीवनात असे कांड झालेले आहे का ज्याच्यामुळं मी इथं आलो आज तुमच्या शोमध्ये मला यायला भेटलं. खरंच मी मनापासून धन्यवाद म्हणतो तुम्हाला दोघाले की बा तुम्ही मला या शोमध्ये बोलावलं. तर मी तयार आहे, तुम्ही जे काही प्रश्न मला विचारसाल त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगू शकतो.
तर भाऊ <laughs>
तर भाऊ तर भाऊ
तर भाऊ, तुमच्या जीवनात कसे काय एवढे मोठे मोठे कांड घडले ते तुम्ही सांगू शकता?
तर माझ्या जीवनात म्हणजे बरेचसे कांड घडलेले आहे आणि कसं आहे, ते कांड जे असतात ते लपूनच राहिले पाहिजे. पण आता तुम्ही तुमच्या शोमध्ये मला विचारून राहिले तर मी ते सांगतो. तर कांड म्हणजे असं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचा असं तसं कांड झालेला होता आपल्यासोबत, पण ते आता बरंच बरं आहे, काही आपण सांगत नाही.
ओ भाऊ भाऊ भाऊ, दोन मिनिट बाजू आली राजू, जाऊ देता का?
काय राजा, शोमध्ये आलो मी तुमच्या आणि तुम्ही मला विचारा काय तुमचा शो आहे बा, तुम्ही कधी पाहू शकता, माझ्या काही म्हणण्याची बात
अ, दोन मिनिट. अ, राजू दोन मिनिट, फक्त दोन मिनिट. अ, ताकद ना आली वा.
पादा ना बा, पादा ना.
भाऊ, मी दोन तीन घोट मारून घेतो रे पाण्याचे. काय म्हणजे एवढं? कसं नाही पाहतात होतं मी कधी.
काय राजा, तुम्ही खरंच पादले राजा, मला वाटलं तुम्ही मजाक करू राहिले राजा.
मजा करत का राजू?
तर भाऊ राजा, तुमचा चेहरा पण वाटत नाही राजा तुमच्यासोबत अशी गर्लफ्रेंड गिलफ्रेंड असे मोठे मोठे कांड झाले असतील म्हणून.
तर कांडाचं काय आहे हो, कांड कोणाही सोबत होते, करा लागते. पण कसं आहे, चेहरा जरूर थोड्या चेहरा असं पाहिजेच म्हणून.
मली राजू तो
पण तुमचा चेहरा पण वाटून नाही राहिला राजा तुमचे असे कांड झाले असतील म्हणून.
हो, बऱ्याच जणाला हा प्रश्न पडते, कारण आपला चेहरा नाही आहे बरोबर. पण ते कसं आहे, त्याच्या काही टेक्निक असते, जे माणसं म्हणजे यूज केल्या की अच्छकवाला माणूस आपल्या जाळ्यात फसू शकते.
मली तोच प्रश्न पडला राजू, पण तुम्ही पटवली कशी ती पोट्टी?
पोटी म्हणजे काय, पटवाचं कसं असते माहिती आहे का? आता जसं तुम्ही पिक्चर पाहता तर पिक्चरमध्ये क्लायमॅक्स काय राहते, गुंडा छेडते हिरोईनले, हिरो बच्चावाले जाते, एक बुक्की मारते तिकडे जाऊन पडते, इकडे जाऊन पडते, आणि हिरोला किती मारलं तर काहीच लागत नाही.
हा.
आणि कसं आहे, हिरोईनसाठी मार खाल्ला, हिरोईन इम्प्रेस होते. बस तशीच माझ्यासोबत एक घटना घडलेली आहे. म्हणजे मी माझ्या घरी संडास तर आहे, पण एक दिवस म्हणजे कोणतरी जायला होतं संडासात, आणि मला काही माहीत नाही, नाईलाजानं मला बाहेर जायचं काम पडलं. मी बाहेर गेलो, अं, बसलो मस्त संडासले मस्त, पण बढिया वाटलं, खुलं वातावरण होतं, असं होतं. तर अनास करणं काय झालं, कोणतरी आलं तिकडून. आता कसं आहे, गाव म्हटलं की बायाही त्याच्यात, माणसंही त्याच्यात, सबन त्याच्यात.
माणसं हा हा.
तर कोणतरी माझ्या समोरून आलं, त्याला लागले असून जोरात संडास. तर माया डब्बा ठेवला होता समोर आणि मी बसलो होतो इकडे मागं. तर तो चालता चालता ज्या पायाच्या डब्बा सांडला, डब्बा सांडला. विचार पडला, सायचा संडास केली, आता पाणी कोण आणून देणार? तर मग मले माया हिरोईननं पाणी आणून दिलं, माझ्या गर्लफ्रेंडनं डब्बा आणून दिला. बस, तेव्हापासून मी तिच्यावर इम्प्रेस झालो आणि म्या नाही, तिनं मला पटवलं. या कारणानं, ज्या कारण म्हणजे तुम्हाला वाटते की माया गर्लफ्रेंड नाही आहे, म्हणजे हिरो हिरोईनला इम्प्रेस करते. इथं माझ्या हिरोईननं मला इम्प्रेस केलं आहे का मी इम्प्रेस झालो. माया मला पाण्याचा डब्बा आणून दिला तिनं संडाससाठी. की हे कसं आहे, पिक्चरात ते मार खा लागते हिरोले, पण आपल्याला मार खायचं काम नाही पडलं.
तर मग मग तुम्ही हेअरस्टाईल गिअरस्टाईल काही खतरा केली असेल ना, कोणाच्या दुकानात केलती बा, कोणत्या रस्त्याने केलती, कोणत्या गावात केलती, आम्हालाच सांग ना कोणत्या दुकानात केली, आम्ही पण एखादी गर्लफ्रेंड पटू.
तर त्याच्यामध्ये कसं आहे, गर्लफ्रेंड पटवासाठी हेअरस्टाईल वगैरे काहीच नाही लागत, माहीत आहे का?
अ, मंगो राजा मग का लागते?
त्याच्यासाठी सुंदर शकल पाहिजे माणसाची, जे तुमच्या दोघांजवळ नाही आहे.
हा, ते तर आमची नाही सण.
हां, तर कसं आहे, तुम्ही लहान आहात, म्हणजे माझ्यापेक्षा बरं मी रील स्टार आहो, तुम्ही असे फालतूचे शो करणारे माणसं आहात, ज्याच्यामध्ये हागणं पादणं मुतणं सबंध चालतं.
हा.
म्हणून तुम्ही तर भुलूनच जा, तुम्ही भुलून जा, तुम्हाला गर्लफ्रेंड तुम्हाला गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड भेटन भेटन बा, तुम्ही भुलून जा.
काय बोलू?
तर अशी गोष्ट आहे ते रील स्टार असो की कोणीही असो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये असे काही ना काही कांड घडलेले असते जे कोणी सांगत नाही.
हं? प्रत्येकाच्या नाही हो, कोणाकोणाच्या आमच्या जीवनात थोडी घडलेले आहे.
हा तर तुम्ही कांडाजोगते झाले नाही ना, जेव्हा तुमचे कांड होईल तुम्ही तेव्हा
हा. हा, ते बरोबर आहे म्हणा भाऊ तुमचं.
शोमध्ये याच्या लायकीचे नाही राहत.
तर भाऊ तुम्हाला काही मग तुम्ही रील स्टार आहात, तुम्हाला एखाद्या पोरीगिरीचे मेसेज येत असेल तर काही आम्हाला सांग ना.
पोरीचे मॅसेजला येते आपल्याला, मग पोरीचे मॅसेज आले का आपण का पाहत नसतो ते मॅसेज, पहिली गोष्ट. कारण आपली बी थोडीशी इज्जत आहे.
का वाचता नाही येतो भाऊ तुम्हाला?
अरे नाही नाही, तसं काही प्रश्न नाही, वाचता याचा विषय नाही आहे, वाचता येते आपल्याला. आपण आठवी फेल नाही आहो, दहावी फेल आहो, वाचता येते आपल्याला. इंग्रजी मराठीमध्ये थोडंसं थोडं थोडं इंग्रजीमधलं गुड मॉर्निंग वाचता येते आणि मराठीमधलं हॅलो वाचता येते बस.
हं. बस, ते तर लहान लेकराला वाचता येते हो राजू. तुम्ही तर आमच्यापेक्षा मोठ्या रजिस्टार.
हा तर मग ते हा तर मग मी मोठा आहे ना, ते तर लहान लेकराला वाचता येते ना, म्हणून वाचता येते.
तर भाऊ तुम्ही इंग्रजी कसे काय शिकले? मग तुम्हाला इंग्रजीमध्ये टायपिंग करायची सवय गी- झाली असेल ना, काही शिकले कसे काय?
हा मोठा सुंदर प्रश्न विचारला आहे तुम्ही. तर त्याच्यामध्ये कसं असते माहिती आहे का, टायपिंगमध्ये आता आपला देश एवढा समोर गेलेला आहे. तोंडात घालसान करायचो माईक थोडा दूर धरणार काय राजे तुम्ही.
गोपाल सर बरोबर आहे, तोंडापासून येऊ राहिले ते. थकले गिकले आहे का सर? गोपाल सर पाणी किती पिता का थोडस?
हो द्या ना बा पाणी देसान तर.
द्या द्या.
कोणती खाली बंपर देऊ का वरील बंपर देऊ?
पाणी प्यायला राजू भरलेली देसान ना बंपर, खाली बंपर म्हटलं पाणी पासान का मला राजू. काय
अहो, कसं आमच्या खाली आहे, भरलेली आहे.
काय रे, खाली बंपर पाणी कसं राहणार?
जाऊ दे राजा, तू दे दे वर, दे वर ते ताण लागली असेल ना.
तुमच्या शोचं नाव काय आहे हो?
आमच्या हागरी घ्या.
काय शोचं नाव बढिया आहे तुमच्या.
आता बोल ना बाबा.
शोचं नाव बढिया आहे म्हटलं तुमच्या. आता पाणी पितेसान मला काढण्यात तोंडाच्या बाजूनं माईक तो.
हा प्या प्या गोपाल सर प्या.
किती शो केले हो? कोण कोण आलं तुमच्या शो मध्ये आतापर्यंत?
आतापर्यंत कुत्रही नाही आलं.
अरे बा, शाहरुख खान, सलमान खान, माधुरी दीक्षित हे तर जे आमच्या शो मध्ये आली नाही.
आता मी तुम्हाला कोण कोण आलं हे विचारलं भाऊ, जे नाही आले ते काय सांगू राहिले,
हा ना मग आ- आम्ही तेच सांगितलं ना, आले नाही.
म्हणजे ते सोडून सर्वजण आले.
हा
सांगा मग एकाचं नाव.
एकाच ना D J Bravo in the mix, Omkar
D J Bravo in the mix.
D J Bravo.
D J. अहो तुम्ही समजून घ्या बरं ते.
आपल्यासोबत
पाणी प्या पहिले आता.
कालच मला विराट कोहलीचा फोन आलता, ते थोडेसे टीव्ही वर होते, आता काय म्हणते ते क्रिकेट खेळून राहिले ते, तर मी त्याले नंबर विचारला, त्याने मग मला नंबर सांगितला, तर हेच नाही समजून राहिलं जो मी त्याला फोन कोणत्या नंबर आला.
का भाऊ?
कुछ है बात में, कुछ तथ्य है नहीं?
हाँ. अरे यार,
बोलो.
रहने दे रहने दे, पाणी पी.
अरे हिंदी अरे मराठी क्यों बोल रहे हो आप?
अरे यार कहना क्या चाहते हो?
पानी पियो पानी पियो पानी पियो
अरे यार पहिले पाणी पिये पाणी.
अच्छा आता माइक निकालेंगे तो पानी पियेंगे नहीं यार.
जल्दी से.
त्यांना
और निकालो जल्दी से वहाँ. अरे बसो का हमारे हमारे को हम भी थके होंगे ना.
भाऊ पाणी.
<laughs>
अशी हिंदी पण लागते. स्टार आपल्या विदर्भाचे स्टार स्टारला खोकला आला.
वा वा वापुराले
तर भाऊ तर भाऊ तर भाऊ आम्हाला ठेवजा थोडासा पाणी का स्वतः स्वतःच पेता राजे पहिला.
काय बंद करू लागले, कोण करू लागले
काय राजू <clears throat> तुमच्या शो मध्ये लोक तुम्ही मारायला बोलावता का लोकायले?
राजू? मारत असते का? बोलू राहिलो आम्ही, बोलता बोलता मरते ते.
तुमच्या जीवनातलं काही मोठं कार्य विचारू राहिलो राजू, तुम्ही राजा पाणी पुरायला आम्हाला थोडंसं नाही पुराले.
अरे बा पाणी पिऊ रे. याच्यापेक्षा मोठं कार्य कोणतंच नाही आहे शो पेक्षा माझ्या जीवनात.
अहो, मग शो काल केला असता तुमच्या जीवनापेक्षा जास्त नसता तर
अरे बस. तर तुम्ही म्या तुम्हाला सर्वात पहिले प्रश्न विचारला, तुम्ही रील स्टार कसे काय बनले एवढं सांगा मला.
व्हिडिओ बनवून बनवून असे झाले का तुम्ही सर?
माहित आहे का तुम्हाला?
नाही
मग मला काय विचारायला माहित आहे तुम्हाला?
नाही आहे म्हणून राहिलो ना गोपाल सर कसे.
तर काय म्हटलं तुम्ही? <laughs> प्रश्न विचारला कसा मला
तर भाऊ, तुम्हाला मी ना सर्वात पहिले विचारलं तर तुम्ही रील स्टार कसे काय बनले?
काय राजू, बा तोंडात माईक नका घालू तुम्ही. पहिली गोष्ट बा तोंडाला शेंदुराला माईक.
आ, काय
तर पहिली गोष्ट म्हणजे आज एवढं चांगलं वाटलं मला की दोन दोन माईक माझ्या समोर आहे. असं वाटलं मी कोणत्या न्यूज चॅ हो, तुमचा शो कोणत्या चॅनलवर येत असते?
आमच्या जी टॉकीज.
जी टॉकीज वर येते, झी टॉकीज.
झी टॉकीजवर. ठीक आहे, कोणत्याही टाकीवर येऊ पण.
भाऊ, आमच्या टाकी नाही, टॉकीजवर
टाकी नाही,
अच्छा
येते.
टॉकीज वर येते.
अच्छा, I sorry, my mistake. मला <laughs> पाण्याची टाकीच होतो, पण खरंच मला लय चांगलं वाटतंय की माझ्यासमोर दोन दोन माईक लागले. असं वाटत आहे मी कोणत्या न्यूज चॅनलवर येणार आहे. माझा चेहरा तर पाहिजा तुम्ही, हा चेहरा तुम्हाला हमेशा दिसत राहील. चॅनल कुठलाही असो, पाहायला विसरू नका. आमच्या या दोन शायनाचा चॅनल तर पाहायला विसरू नका नक्की. आता भेटू आम्ही तुम्हाला नक्की पुढच्या शोमध्ये याच्यापेक्षा खतरा एपिसोड घेऊन. तर राम राम करा रे तुम्ही पण.
राम राम.
राम राम.